नमस्कार, मी डी टी आंबेगावे, मुख्य संपादक सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
आज आपण lokmanya tilak यांची पुण्यतिथी आणि लोकशाहीर अण्णा लोकशाहीर annabhau sathe यांची जयंती साजरी करण्यासाठी इथं उपस्थित आहोत. त्या दोघांनाही त्रिवार वंदन करते आणि दोन शब्द इथं मांडते. आज आपण स्वातंत्र्यामध्ये राहत आहोत. स्वातंत्र्य या स्वातंत्र्याची किंमत अनेक जणांनी आपल्या प्राणांचं मोल देऊन चुकवली. भारतमातेच्या या गर्भामध्ये जन्मतःच या भारतमातेनं त्यागाचं, समर्पणाचं असं बाळकडू सर्वांना दिलं गेलं आणि यातूनच जे नरवीर घडले त्या सर्वांना देशभक्ती, धैर्य, समर्पण, त्याग यांचं बाळकडू जन्मतःच मिळून गेलं. आणि त्यापैकीच आपण आज आपण ज्यांची पुण्यतिथी साजरी करत आहोत त्यांचं प्राधान्यानं सर्वप्रथम नाव घ्यावं लागेल. lokmanya tilak. सर्वांनी आता चार मुलींनी छान भाषण केलं, सर्जे सरांनी त्यांची माहिती सांगितली, सगळ्यांनीच सगळ्यांना आपल्याला लोकमान्य टिळकांबद्दल खूप काही आपण ऐकलेलं आहे, इतिहास अभ्यासलेला आहे आणि यातूनच आपल्याला या महान मानवांचं कर्तृत्व सगळ्यांना समजत असतं, समजलेलं असतं. तरी काही शब्द, काही चार शब्द, काही वाक्य मी इथं तुम्हाला सांगते आहे. स्वराज्य माझा जन्मसिद्ध हक्क आहे हे ठणकावून लोकमान्य लोकमान्यांनी जगाला, भारताला, भारतीयांना हे ठणकावून सांगितलं गेलं की ज्या परिस्थितीमध्ये इथं पारतंत्र्यामध्ये राहणार आहोत, आम्ही गुलाम आहोत असं हे म्हणतायत इंग्रज, आणि त्या काळामध्ये सर्वप्रथम ही आपल्या स्वातंत्र्याची पहिली ठिणगी जर कोणी पेरली असेल तर ती म्हणजे लोकमान्य टिळकांनी. खरं तर त्यांचं नाव केशव, पण आई त्यांना बाळ या नावानं संबोधन केली आणि हळूहळू बाळ हे नाव त्यांचं रूढ झालं आणि बाळ गंगाधर टिळक असं आपण त्यांना म्हणायला लागलो. लोकमान्य ही त्यांना पदवी दिली गेली. लहानपणापासूनच अतिशय हुशार असलेलं व्यक्तिमत्व लोकमान्य. त्यांचे वडील, लोकमान्यांचे वडील संस्कृतचे गाढे पंडित, अभ्यासू, आणि त्यामुळे अर्थातच लोकमान्यांवरती सुद्धा संस्कृतचं विशेष संस्कार घडल्यामुळे लोकमान्य सुद्धा म्हणजे टिळक सुद्धा अतिशय संस्कृतमध्ये हुशार होते. आता एका मुलीनं शेंगा खाल्ल्या नाहीत वगैरे त्यांचं लहानपणाचं एक कथा सांगितली. या ठिकाणी सांगण्याचा मतितार्थ आहे त्या छोट्या छोट्या गोष्टींमधून की लोकमान्यांचे जे काही त्यांचा स्वभाव, त्यांचा हे परखडपणा, त्याचबरोबर गणिताचा असलेली हुशारी, त्यांची कुशाग्र बुद्धिमत्ता. गणिताबद्दल तर सांगितलं जातं की ते एवढे गणित विषयामध्ये तज्ज्ञ होते की वर्गामध्ये जर त्यांना गणित घातली त्यांच्या शिक्षकांनी तर वर्गात ते कधी लिहित नव्हते, गणित कधी वहीवर सोडवलेलं नव्हतं. सरांनी त्यांना विचारलं की अरे सगळी मुलं वहीमध्ये लिहिताय, मग तू का लिहित नाहीयेस? उभं केलं त्यांना. तर त्यांच्याबद्दल सांगितलं जातं की गणित म्हणलं की आपण स्टेप बाय स्टेप पद्धतीनं गणित जे काही मांडतो वहीवरती आणि मग त्याचं उत्तर काढतो. पण त्यांच्याबद्दल सांगितलं जातं की लोकमान्यांनी तोंडपाठ तोंडानं ते गणित बरोबर स्टेप बाय स्टेप मांडलं आणि उत्तर वगैरे व्यवस्थित सांगितलं. म्हणजे किती हुशारी गणितामध्ये. हात धरण त्यांचा हात धरावा अशी व्यक्ती वर्गामध्ये त्यावेळेला नव्हती गणिताची. आणि म्हणूनच त्यांनी कॉलेजमध्ये सुद्धा जे काही मुलींना त्या सांगितलं की डेक्कन एज्युकेशनची संस्था त्यांनी स्थापना केली, तर इथं कॉलेजमध्ये फर्ग्युसनमध्ये त्यांनी आवडीनं हा विषय शिकवला विद्यार्थ्यांना. गणित सोप्या पद्धतीनं कसं मांडावं, कसं समजून घ्यावं हेही मुलांना सांगून घेतलं. या ठिकाणी लोकमान्यांना लहानपणापासून हे जे ज्ञान, हे जो स्वाभिमान, हे धडाडी, हे कर्तृत्व हे त्यांचं मोठेपणामध्येही दिसून आलं. आणि याचमुळे या इंग्रजांना ठणकावून सांगण्याचं की हा भारत आमचा आहे, चले जाओ म्हणण्याचं, किंवा स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे हे सांगण्याचं, किंवा सरकारचं डोकं ठिकाणावर आहे का हे अग्रलेखनामधून त्यांनी मांडलं. वर्तमानपत्राचा उद्देश काय आहे, तो उद्देश त्यांच्यामुळे सफल झालेला दिसतो. अनेक लोक कर्ज वगैरे काढून त्यांनी हे वर्तमानपत्र चालवलं आणि लोकांपर्यंत आपलं म्हणणं पोहोचवण्याचा प्रयत्न त्या काळामध्ये केला. लोकांच्या मनामध्ये राष्ट्रप्रेम जागृत केलं. लोक आपोआपच हळूहळू इंग्रजांविरुद्धच्या अन्यायानं जागृत व्हायला लागले आणि आपोआपच संघटित व्हायला मदत झाली. पहिलं काम त्यांचं त्यामुळे लोकमान्यांचं की अर्थातच शिवजयंती असेल किंवा गणेशोत्सव सारखा कार्यक्रम असेल, लोकांना संघटित करण्यासाठी म्हणून त्यांनी हे सण साजरे करायला सुरुवात केली. आणि या माध्यमातून आज आपण बघतो शिवजयंती धांगडधिंगा केला जातो, मोठमोठ्यानं लाऊडस्पीकर लावला जातो, किंवा गणेश उत्सवाच्या काळामध्ये वेड्यावाकड्या अनेक गोष्टी घडल्या जातात, मुलं कशीही ओरडत असतात, नाचत असतात. पण हे आजचं वेगळा काळ आहे, तो काळ वेगळा होता. त्या काळामध्ये लोकांनी संघटित व्हावं, लोकांना काहीतरी विचार द्यावा या उद्देशानं लोकमान्यांनी हे सण साजरे करायला सुरुवात केली. त्या काळामध्ये अनेक चांगल्या चांगल्या लोकांची अनेक व्याख्यानं अनेक ह्या लोकांना आपल्या स्वातंत्र्याबद्दल काहीतरी मार्गदर्शन व्हावं, त्यांना समजावं, इंग्रजांचा अत्याचार हिंसाचार टाळावा यासाठी या शिवजयंतीचा आणखी गणेश उत्सवाचा वापर लोकमान्यांनी करायला सुरुवात केली. आणि यातूनच अनेक मुलं तयार झाली आणि देशभक्त तयार झाले. मंडालेसारख्या तुरुंगामध्ये लोकमान्यांना ज्या वेळेला पाठवण्यात आलं त्यावेळेला सुद्धा तिथं राहून, आजकाल माणसं कैदी लोक आयते जेवतात वगैरे, आयते तिथं या लोकांना काही आयतं नाही कोणी खायला घातलं तिथं, त्या लोकांना तिथं भयंकर त्रास सहन करावा लागला. पण या काळामध्ये सुद्धा इथं राहून त्यांनी गीता रहस्यासारखा गीतेवरती भाष्य करणारा ग्रंथ त्या काळामध्ये लिहिला. म्हणजे ती जी संस्कृतची हुशारी आहे ते काम त्यांनी तिथेही बसून पूर्णत्वाला नेलं, लोकांपर्यंत काहीतरी देण्याचं काम केलं. असंतोषाचे जनक म्हणतो आपण त्यांना, आणि म्हणूनच इंग्रजांचा कर्दन काळ वगैरे या नावाने त्यांना आपण संबोधलं गेलं. आणि इंग्रजांना धडकी भरवणारा नेता म्हणजे lokmanya tilak. अशा या महामानवानं आपल्या आयुष्यामध्ये शेवटपर्यंत भारतभूमीची सेवा करण्यासाठीच आपलं आयुष्य खर्ची घातलं. आणि एक ऑगस्ट या दिवशी त्यांनी अनंतामध्ये ते विलीन झाले. या महामानवाला त्रिवार वंदन. लोकशाहीर annabhau sathe यांच्याबद्दल की आता सरांनी वगैरे सांगितलं की बाबा रे पोवाडा पोहोचवणारे पहिले आद्य ते काय करतात, लोकशाहीर ठरतात की त्यांनी आपल्या महाराजांचा पोवाडा जगभर नेला. उपेक्षितांचं दुःख त्यांनी आपल्या साहित्यामधून मांडलं. फकीरासारखी त्यांची कादंबरी अप्रतिम अनेक म्हणजे भाषांमध्ये सुद्धा झाली. आणि हे दुःख समाजापर्यंत मांडण्याचं कसब त्यांच्या लेखन शैलीमध्ये होतं. साधी सोपी भाषा. सर्जे सरांनी सांगितलं की दीड दिवस शाळेत गेले होते. अशिक्षित असून सुद्धा जगभराचं ज्ञान माणूस घेण्यातून खूप काही, समाजातून खूप काही शिकतो. आणि या पद्धतीनं जे जे अनुभवलं, जे जे बघितलं ते त्यांनी आपल्या साध्या शैलीमध्ये लोकांना समजेल अशा भाषेमध्ये आपल्या साहित्यामध्ये मांडलं. या महामानवाला सुद्धा मी त्रिवार वंदन करते आणि माझे चार शब्द पूर्ण करते.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, satya police times.